भगवान बाबा की जय.
जय.
हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर आम्ही असं ऐकलं होतं की आपल्या विहिरीमध्ये सद्गुरू भगवान बाबांनी ज्ञानेश्वरी वाचली आहे. तर तुमच्यापर्यंत जी माहिती आलेली आहे तर तुम्ही सर्व श्रोत्यांना सांगा.
त्या येरू बाबांनी ज्ञानेश्वरी वाचली. या रस्त्याने पूर्वी नारायणगडाहून दिंडी येत होती. नारायणगडाहून दिंडी येत असताना बाबांचं जेवण ह्याच येरू असायचं पुढं इथं, आणि बाबाचं जेवण इथं आंब्याचे झाड असत मोठाले, आणि सगळ्या दिंडीचं जेवण इथं. कशामुळे? उन्हासाठी. की वाडीत ऊन असं, वाडीत काय जागा नसते जेवायला म्हणून हे. आणि वडाची वाडीच्या आणि शिंगरवाडीच्या, शिंगरवाडीचं जेवण सुद्धा इथं यायचं, शिंगरवाडीच्या पाट्या यायच्या. म्हणून त्यांनी काय करायचं बाबांनी अगोदर पहिले दिंडी चुकून आलं की दिंडी द्यायचे. राम हा हनुमंताचा अभंग झाला की हनुमंताचा अभंग झाल्याच नंतर धडक बाबांनी इथं यायची, येरू यायचे. आणि येरू आल्याच्या नंतर खाली उपारणं टाकायचं, त्या उपारणे बसायचं आणि उपारणे बसून ज्ञानेश्वरी वाचायची. यांचे आजोबा यांचे आजोबा काशीनाथ बारसकर, काशीनाथ खेडकर, खेडकर बारसकर पहिले म्हणत, पण खेडकर खेडकर.
त्यांचे आजोबा काय नाव होतं? काशीनाथराव बास बारसकर. मूळ नाव त्यांचं खेडकर. हा हा
त्यांचे दोन चिरंजीव बाबुराव खेडकर आणि केशव खेडकर हे त्यांचे नातू इथं.
हा अच्छा
म्हणजे हे जे भाव आहे सख्खे तुलच भाव भाव इथं.
अच्छा.
आता हे आ सख्खे तेच ना.
यांच्या आजोबा भगवान बाबांच्या सोबत राहिलेले आहेत.
हा यांच्या आजोबांनी, मग त्यांच्या आजोबा तीन तरुण इथे यायची, चला म्हणायची आपले बाबाच वाचणार येत.
हा, ज्ञानेश्वरी
आणि मग
खरंच करून आलंय. खरंच मामांचं भाग्य आहे. आपले नामदेव मामा म्हणजे आपल्या भगवानगडाचे खरे वारकरी आहेत. पूर्ण आयुष्य त्यांनी भगवान बाबांची सेवा करण्यामध्ये घालवलंय आणि त्या नामदेव मामांचंच हे गाव आहे. गावाचं नाव आहे वडाची वाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. आणि ही सर्व माहिती आज आपल्याला मामांच्या मुखातून ऐकायला मिळते आणि ज्यांची विहीर आहे ती सुद्धा आज आपल्यासोबत आहेत.
हा हा
त्यांनी हा स्वतःचा जो अनुभव आहे तो या ठिकाणी आपल्याला सांगितला आहे. बऱ्याच दिवसात बऱ्याच दिवसांची आपली माझी देखील इच्छा होती की भगवान बाबांनी ज्या विहिरीमध्ये ज्ञानेश्वरी वाचली ती विहीर पाहावी, परंतु तो योग आज जुळून आलाय आणि या निमित्ताने वडाच्या वाडी या गावामध्ये आलोत आणि ही विहीर आपल्याला आज पाहायला मिळते. खरं तर ही विहीर आता नवीन अलीकडे बांधून काढली आहे.
हा पहिले चिरेच
साधारण किती वर्षापूर्वी बांधून काढली विहीर?
दहा वर्ष सर
दहा वर्ष. हा, जुन्या काळामध्ये मामा सांगतायत की जुन्या काळात ही चिरेबंदी विहीर होती आणि त्या चिरेबंदी विहिरीमध्ये आणि रस्त्याच्या कडेला असल्यामुळं, गावाच्या जवळच असल्यामुळं सद्गुरू भगवान बाबा या ठिकाणी विश्रांती घ्यायचे आणि ज्ञानेश्वरी वाचायचे.
चिरेबंदी आहे.
तर आपण भाग्यवान आहोत, ही विहीर आपल्याला पाहायला मिळाली आहे. खरंच या जागेला मी अंतःकरणपूर्वक नतमस्तक होतो, कारण ज्या ठिकाणाला भगवान बाबांचे चरण स्पर्श झालेत त्या ठिकाणी नतमस्तक आपणही झालं पाहिजे, कारण कारण खऱ्या अर्थानं हे आपलं भाग्य आहे आणि म्हणून या विहिरीच्या ठिकाणी आपण नतमस्तक होत आहोत. भगवान बाबा की जय.
जय.
जय.